तर नमस्कार मित्रांनो. का चिवला आता कळा लागलं, कॅमेरा चालू केला की बोलायचं, कशी बडबड बडबड करते. तर आज आपण चाललेलो आहे विनायक दादा भानुसे, हे तर सगळ्यांना माहितीच आहे. त्यांचे सॉन्ग हिटवर हिट होत चाललेले आहेत. कोणी बघ कोणाने बघितले नसतील तर विनायक दादा भानुसे चॅनलला जाऊन बघा, खूप छान आणि इमोशनल सॉन्ग करतायत. त्यांनी एक नवीन प्रोजेक्ट चालू करणार आहेत, ते म्हणजे हॉटेल चालू करणार आहेत. हॉटेल बघायला बोलवलंय आपण, ती बागा जागा पण बघायला चाललोय. आणि आज महाशिवरात्री असल्यामुळं तिथं मेंढापूरला खूप असं जागृत देवस्थान आहे, तर तिकडे आपण महादेवाच्या मंदिरात बी चाललोय. आज दोन्ही कामं होत आहेत. तर खास करून तर हॉटेल बघायला चाललोय का, तर भाऊ म्हणला या हॉटेल बघा, जागा कशी काय. कसं आहे, मी एकमेकांना विचारतात, त्यामुळे जरा <laughs> म्हणजे मित्राने असं बोलवल्यावर जावंच लागतंय का, तर त्यांनी पण आपल्या कामासाठी येतात, आपण बी त्यांच्या कामासाठी जातो. तर इकडे कशाला घेऊन आली काय माहित शिव मला. ए बाळा, कशाला याला, कशाला आहे, कशाला आलोय आपण? चला चला घरी चला, चला आपल्याला जायचंय, चला. इकडे घेऊन आली मला बाहेर रोडकडे. ए परी चल म्हणली, चला पप्पा, हात बीत धरलाय आणि चला म्हणली. बघा आणलंय आणि काय तर काहीच नाही. <laughs> तर चला आता आपण विनायक दादा भानुसेचं हॉटेल बघूया कसं आहे काय बघू आता काय. तर गॅदरिंगचा व्हिडिओ बघितला असं सगळ्यांनी, पहिलंच वर्ष होतं परीचं गॅदरिंगचं, तरी पण बऱ्यापैकी केलं. पुढल्या वर्षी सेपरेट तिचा डान्स बसवण्याचा बघूया आता. ती काय होते जरा घाबरते ना, स्टेज डेअरिंग ही करणं खूप सोपी गोष्ट नाही आहे. या वयात तर मी कधी भागच घेतला नव्हता. मी कमीत कमी आठवी नववीला असताना घेतलेला भाग आहे, तरी बी मला जमत नव्हतं. एवढीशा लहान वयात तिनं चांगलं काम केलं, खूप भारी वाटलं. चलायचं
दूध प्या.
दूध प्यायचं ताण परी भूक लागली.
लशी वाटप केल्याबद्दल त्यांचं मेंढापूर ग्रामस्थ.
ऐ चिव्या, कोको पल्ल, कोको कुरकुरे पल्ल झालं का? ओय चिव्या, परे हरवली का काय? आली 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 आली. तर आत्ता आलेलो आहे पकालपूर गणपती मंदिर. चिव्या, ओय चिव. हा.
पाया पडा, चला पाया पडा. शिव पाय पड. देव बाप्पा तो कस करतोय, पाया कस पडतोय. चला. ए ए ए परिवार. भाऊसाहेब येतो.
हो.
राम राम सासरे बुवा.
होय, आणि तुमची आता लय बोलली असती माझ्या तोंडावर इथे.
सासरे बुवा. सासरे बुवा.
चला.
बरे आजोबा तुझं तो का आजोबा झोपलेत.
तुमचं
तर आपण आलेलो आलेलो आहे श्री क्षेत्र पकालपूर गण गणपती मंदिर.
आता ते पकालपूरमध्ये, आता पंढरपूरमध्ये
आता कुठं होतो? मेंढापूर मध्ये होतो. अय खाली पडलं ती.
घ्या.